नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी श्रीराम केळकर आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. विरोधकांनी केवळ विरोधासाठी विरोध न करता देशाच्या उज्ज्वल भवितव्यासाठी सहकार्य करावं, पंतप्रधानांचं आवाहन. चर्चेदरम्यान संसदेचं पावित्र्य जपावं, पंतप्रधानांचं राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील चर्चेला उत्तर. इशरत जहां चकमक प्रकरणी गुजरात पोलिसांविरुद्धची कारवाई रद्द करावी या याचिकेवर येत्या अकरा मार्चला सर्वोच्च न्यायालयात सुनावणी. जम्मू काश्मीरमधल्या त्राल इथं सुरक्षा दलाशी झालेल्या चकमकीत तीन दहशतवाद्यांना कंठस्नान. जागतिक बाजारात तेल दरात झालेली घसरण भारतासाठी वरदान, आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचा अहवाल. राज्यातल्या त्रेचाळीस हजार सहाशे पासष्ट खेड्यांमध्ये सीएफएल दिव्यांच्या जागी ऊर्जा बचत करणारे एलईडी दिवे लावण्याचा निर्णय. आणि आशिया चषक टी ट्वेंटी क्रिकेट स्पर्धेत पाकिस्तानला हरवून यजमान बांगलादेश अंतिम फेरीत दाखल, आता मुकाबला भारताशी. आता पाहूया बातम्या विस्तारानं. विरोधकांनी केवळ विरोधासाठी विरोध करू नये असं आवाहन करत देशाच्या उज्ज्वल भवितव्यासाठी आपण खांद्याला खांदा मिळवत वाटचाल करूया असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलं. संसद देशाच्या भवितव्यासाठी जबाबदार असून चर्चेदरम्यान संसदेचं पावित्र्य सर्वांनी राखायला हवं असं त्यांनी लोकसभेत स्पष्ट केलं. पंतप्रधान आज लोकसभेत राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील चर्चेला उत्तर देत होते. गेल्या काही दिवसात संसदेत जे घडलं त्यामुळे संपूर्ण देश चिंतित आहे. संसदेत कार्यवाही झाली नाही तर देशाबरोबरच विरोधी पक्षांचंही नुकसान होतं असं पंतप्रधान म्हणाले. विरोधी पक्षातील नवीन हुशार खासदारांना आपलं म्हणणं मांडता येऊ नये म्हणूनच संसदेत जाणून बुजून अडथळे आणले जात आहेत असंही ते म्हणाले.
ये सरकार को भी कल सुधरना चाहिए, इस सरकार में भी सुधार आने चाहिए और आपकी मदद के बिना नहीं आएंगे जी. आपकी मदद चाहिए मुझे, आप लोगों का साथ चाहिए, आपके अनुभव का मुझे लाभ चाहिए. मैं नया हूं, आप अनुभवी लोग हैं, आइए कंधे से कंधा मिलाकर के हम चलें और कुछ अच्छा काम कर करके देश के लिए दे करके जाएं. सरकारें आएगी जाएगी, लोग आएंगे जाएंगे, बिगड़ती बनती बात चलेगी. ये देश अजरा अमर है, देश रहने वाला है और देश की पूर्ति के लिए हम लोग काम करें. देश पिछले दिनों सदन में जो हुआ उससे बहुत पीड़ित भी है, चिंतित भी है.
और जब सदन नहीं चलता है तो सत्ता पक्ष का नुकसान तो बहुत कम होता है, देश का नुकसान बहुत होता है, लेकिन सबसे ज्यादा नुकसान सांसदों का होता है, उसमें भी विपक्ष के सांसदों का होता है। बहस के दौरान अगर सदन की गरिमा और मर्यादा बनी रहे तो हम अपनी बात और मजबूती से रख पाएंगे और साथ ही साख भी बना पाएंगे। मैं इस सदन में मौजूद सभी दलों को अहम बिल पास कराने में मदद का न्योता देता हूं। और जब मैं इस सदन कहता हूं मतलब दोनों सदन, ये बिल लोगों के लिए है,
या सरकारचं काम आमच्यापेक्षा चांगलं कसं याची चिंता विरोधकांना पडली आहे. वस्तू सेवा विधेयक, ग्राहक संरक्षण विधेयक आणि इतर अनेक विधेयकं ही तुमचीच आहेत असा विरोधकांकडे निर्देश करत ही विधेयकं का मंजूर होऊ देत नाहीत असा खोचक प्रश्नही पंतप्रधानांनी केला. सदनाच्या जबाबदारीबद्दल बोलताना पंतप्रधानांनी जवाहरलाल नेहरू, राजीव गांधी यांच्या भाषणाचे दाखले देत विरोधकांना चिमटे काढले. संसदेत दर्जात्मक चर्चा होण्याची गरज असून सामूहिक चिंतनही आवश्यक असल्याचं ते म्हणाले. संसद चालू न देणं हे काहींच्या न्यूनगंडाचं लक्षण आहे असा टोलाही त्यांनी हाणला.
इसलिए नहीं कि सरकार के प्रति रोष है, एक इंफीरियरिटी कॉम्प्लेक्स के कारण नहीं चलने दिया जाता।
मेक इन इंडिया ही देशासाठीची योजना आहे, मात्र त्याची थट्टा उडवली जात आहे. आपल्या देशाची प्रतिमा आपणच मलिन करत आहोत हे अधोरेखित करताना त्यांनी माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या वक्तव्याचा हवाला दिला. बांगलादेशचा सीमा प्रश्न, प्रत्येक शाळांमध्ये स्वच्छतागृह नसणं आदी अनेक मुद्देही आधीच्या सरकारची देणगी असून त्यांनी न केलेली कामं आम्हाला पूर्ण करावी लागत आहेत असा चिमटाही मोदी यांनी काढला. काँग्रेसच्या साठ वर्षांच्या कारकिर्दीत गरिबीची पाळमुळं इतकी खोलवर रुजली आहेत की ती उखडून टाकणं हे आमच्या सरकारपुढील सर्वात कठीण आव्हान आहे असंही पंतप्रधान म्हणाले. मनरेगा हे दारिद्र्य निर्मूलनात गेल्या साठ वर्षात आलेल्या अपयशाचंच जणू स्मारक आहे अशी टीका करत गरिबांचं भलं व्हावं यासाठी मनरेगा योजनेतील दलालांना आम्ही उखडून टाकणार असल्याचं ठाम प्रतिपादन पंतप्रधानांनी केलं. विविध कल्याणकारी योजनांमधील अनुदान थेट लाभार्थ्यांपर्यंत पोचावं यासाठी जॅम या त्रिसूत्रीचा अवलंब करत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. काँग्रेस शासित चार राज्यांमध्ये अन्न सुरक्षा कायदा का लागू नाही असा खोचक प्रश्नही त्यांनी केला. संसदेत नवे विचार पुढे यावेत यासाठी एक आठवडा असा असावा की त्या आठवड्यात पहिल्यांदा निवडून आलेल्या खासदारांना बोलण्याची संधी मिळावी. तसंच आठ मार्च रोजी आंतरराष्ट्रीय महिला दिनी फक्त महिला सदस्यांना बोलू दिलं जावं अशी सूचनाही पंतप्रधानांनी केली.
देशातल्या सव्वाशे कोटी जनतेच्या हितासाठी आमचं सरकार कटिबद्ध असून या कार्यात विरोधकांनीही सहकार्य करावं असं आवाहनही पंतप्रधानांनी आपल्या भाषणात केलं. मात्र पंतप्रधानांनी आपल्या भाषणात जेएनयू, रोहित वेमुला, दुष्काळ तसंच दहशतवाद या मुद्द्यांना बगल देत मौनच पाळलं. दरम्यान संसदेत राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील धन्यवाद प्रस्ताव मंजूर करण्यात आला. पंतप्रधानांच्या आभार प्रदर्शक भाषणापूर्वी आधार कार्डाला घटनात्मक दर्जा देण्यासंबंधीचं विधेयक वित्तमंत्री अरुण जेटली यांनी आज लोकसभेत मांडलं. राजीव गांधी यांच्या मारेकऱ्यांनी वीस वर्ष शिक्षा भोगली असून त्यांची सुटका करण्याचा निर्णय तामिळनाडू सरकारचा आहे. केंद्र सरकार सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचं पालन करेल अशी ग्वाही केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी लोकसभेत दिली. आज राज्यसभेत महाराष्ट्रातील दुष्काळी परिस्थितीवर चर्चा झाली. जानेवारीपासून राज्यातील एकशे चोवीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या असून नव्वद लाख शेतकऱ्यांना दुष्काळाचा सामना करावा लागत आहे. शेतकऱ्यांना आणखी आर्थिक मदतीची गरज असल्याचं के टी एस तुलसी यांनी शून्य प्रहरात स्पष्ट केलं. सध्या राज्यसभेत राष्ट्रीय परिचय प्राधिकरण विधेयक दोन हजार दहावर चर्चा सुरू आहे. दोन हजार चार सालच्या इशरत जहाँ चकमक प्रकरणी गुजरात पोलिसांविरुद्धची गुन्हेगारी कारवाई, निलंबन तसंच इतर कारवाया रद्द करण्याची विनंती करणाऱ्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयात येत्या अकरा मार्चला सुनावणी होणार आहे. लष्कर ए तय्यबाचा अतिरेकी डेव्हिड हेडली यानं या संदर्भात कबुली जबाब दिला होता. गुजरातचे तत्कालीन पोलीस महासंचालक डी जी वंजारा तसंच गुजरातच्या इतर पोलीस अधिकाऱ्यांवर या चकमकीतल्या कथित सहभागाबद्दल मुंबईतील न्यायालयात खटला सुरू आहे. हेडलीनं विशेष न्यायालयात दिलेल्या साक्षीनुसार इशरत जहाँसह गुजरात पोलिसांनी ठार केलेले चारही जण दहशतवादी असल्याचं निर्विवादपणे सिद्ध झाल्याचं या याचिकेत नमूद करण्यात आलं आहे. तत्कालीन गृहमंत्री आणि सीबीआय संचालकांवर सर्वोच्च न्यायालय तसंच गुजरात उच्च न्यायालयासमोर तथ्य लपवल्या प्रकरणाची आपणहून दखल घेत सर्वोच्च न्यायालयानं न्यायालयाचा अवमान केल्याप्रकरणी कारवाई सुरू करावी अशी विनंतीही या याचिकेत करण्यात आली आहे. इशरत जहाँ प्रकरणी दोन प्रतिज्ञापत्र सादर केली होती. या गृह खात्यातील तत्कालीन अवर सचिव व्ही एस मणी यांच्या वक्तव्यानंतर हे प्रकरण पुन्हा चर्चेत आलं आहे. अहमदाबाद इथं इशरत जहाँ आणि लष्कर ए तय्यबाच्या इतर तीन दहशतवाद्यांना ठार मारल्याप्रकरणी झालेली चकमक बनावट असल्याचं प्रतिज्ञापत्र सादर करण्यासाठी गुप्तचर विभागाच्या अधिकाऱ्यांनी आपला छळ केल्याचं मणी यांनी आपल्या मुलाखतीत म्हटलं आहे. दुसरं प्रतिज्ञापत्र सादर करण्याच्या निर्णयामागे तत्कालीन केंद्रीय गृहमंत्री पी चिदंबरम असल्याचं मणी यांनी सूचित केलं आहे. या प्रकरणी आपल्यावर पाळत ठेवण्यात आली होती असंही त्यांनी सांगितलं. सर्वोच्च न्यायालयात दाखल केलेलं दुसरं प्रतिज्ञापत्र पी चिदंबरम यांच्या निर्देशानुसार दाखल केल्याचा दावा दोन माजी गृह केंद्रीय गृह सचिवांनी याआधीच केला आहे. इशरत जहाँ चकमक प्रकरणी प्रतिज्ञापत्रात बदल करण्याचा निर्णय हा राजकीय पातळीवरून घेतल्याचा आरोप भाजपानं केला आहे. या निर्णयात पी चिदंबरम, तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग आणि काँग्रेस अध्यक्षा सोनिया गांधी यांचा सहभाग असल्याचा आरोपही भाजपानं केला आहे.
जम्मू काश्मीरमधल्या त्राल इथं सुरक्षा दल आणि दहशतवादी यांच्यात झालेल्या चकमकीत तीन दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात आलं. या भागात दहशतवादी लपले असल्याची माहिती मिळाल्यानंतर सुरक्षा दलांनी या भागाला घेरून दहशतवाद्यांविरुद्ध कारवाई केली. दहशतवाद्यांनी केलेल्या गोळीबाराला चोख प्रत्युत्तर देत सुरक्षा दलांनी तीन दहशतवाद्यांना ठार मारलं. ही चकमक रात्रभर सुरू होती. यावेळी मोठ्या प्रमाणावर शस्त्रसाठाही जप्त करण्यात आला. जागतिक बाजारात तेल दरात झालेली घसरण भारतासाठी वरदान असल्याचं आंतरराष्ट्रीय नाणेनिधी अर्थात I am एफनं म्हटलं आहे. यामुळे वस्तू आणि सेवांवर अधिक खर्च करणं शक्य झाल्याचंही I am एफनं स्पष्ट केलं आहे. तसंच तेलदरातील या घसरणीमुळे भारताच्या देशांतर्गत तसंच परदेशातील वित्तीय स्थितीत सुधारणा झाली असून चलनवाढीत मोठी घसरण झाल्याचंही I am एफचे भारतासंदर्भातील गटाचे प्रमुख पॉल कॅशिन यांनी स्पष्ट केलं आहे. या आर्थिक वर्षात भारताचा विकास दर सात पूर्णांक तीन दशांश टक्के राहील, तर पुढच्या वर्षी हाच दर सात पूर्णांक पाच दशांश टक्क्यांपर्यंत जाईल असं I am एफच्या अहवालात म्हटलं आहे. भारतातील बँकिंग व्यवस्थेवर अनुत्पादक कर्जाचा बोजा असून जागतिक आर्थिक मंदीचा फटका भारताच्या निर्यातीला बसला आहे. खाजगी गुंतवणुकीच्या मंदावलेल्या वेगाच्या पार्श्वभूमीवर सध्याची विकासगती कायम राखणं हे भारतापुढील आव्हान असल्याचं या अहवालात स्पष्ट करण्यात आलं आहे. संयुक्त राष्ट्रसंघाच्या सुरक्षा परिषदेनं घातलेले कठोर निर्बंध झुगारून देत आज उत्तर कोरियानं लघुपल्ल्याच्या क्षेपणास्त्राची चाचणी केली. संयुक्त राष्ट्रसंघाच्या सुरक्षा परिषदेच्या काल झालेल्या बैठकीत उत्तर कोरियावर आजपर्यंतचे सर्वात कठोर निर्बंध लादण्याचा निर्णय एकमतानं घेण्यात आला. उत्तर कोरियानं केलेली चौथी अणुचाचणी तसंच रॉकेट प्रक्षेपणानंतर संयुक्त राष्ट्रसंघानं हे कठोर पाऊल उचललं. अमेरिकेनं मांडलेल्या ठरावाला चीननं पाठिंबा दिला. या ठरावाद्वारे उत्तर कोरियाकडे जाणाऱ्या तसंच उत्तर कोरियातून बाहेर जाणाऱ्या मालाची तपासणी करण्याचा प्रस्ताव आहे. सर्व देशातील विमानतळ आणि बंदरांमध्ये अशी तपासणी करणं अनिवार्य करण्यात आलं आहे. उत्तर कोरियाला कोळशाच्या निर्यातीतून दरवर्षी एक अब्ज अमेरिकन डॉलर्स तर लोहखनिजाच्या निर्यातीतून दोनशे दशलक्ष डॉलर्स मिळतात. आगामी आसाम विधानसभा निवडणूक एकत्रितपणे लढवण्याचा निर्णय भारतीय जनता पार्टी आणि आसाम गणपरिषद अर्थात एजीपीनं घेतला असल्याचं माजी मुख्यमंत्री आणि एजीपी नेते प्रफुल्ल कुमार महंता यांनी जाहीर केलं. भाजपा अध्यक्ष अमित शहा यांच्याशी झालेल्या चर्चेनंतर काल हा निर्णय घेण्यात आला. या संदर्भातली औपचारिक घोषणा येत्या दोन दिवसात करण्यात येईल, तसंच जागा वाटपाबाबतचा निर्णयही जाहीर करण्यात येईल असंही त्यांनी यावेळी सांगितलं. मराठवाड्यातल्या एकोणतीस तालुक्यातील दुष्काळी परिस्थितीची पाहणी काही मंत्री करत असून या संदर्भात तपशीलवार अहवाल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना उद्या सादर करणार आहेत. दुष्काळी भागातील पिण्याच्या पाण्याची समस्या, चारा टंचाई तसंच चारा छावण्यांची उपलब्धता आणि अवकाळी पावसानं आणि गारपिटीनं झालेलं पिकांचं नुकसान तसंच मदत निधीचं होणारं वाटप याविषयी मंत्री पाहणी करून माहिती घेणार आहेत.
मराठवाड्यातील बीड, गेवराई, अंबेजोगाई, केज, परळी, उस्मानाबाद, वाशी, परंडा, लातूर, उमरगा आणि रेणापूर या तालुक्यांमध्ये दुष्काळाची गंभीर समस्या निर्माण झाली आहे. या तालुक्यांमध्ये दुष्काळाची गंभीर समस्या निर्माण झाल्याची पाहणी सुधीर मुनगंटीवार, पंकजा मुंडे, दिवाकर रावते, चंद्रशेखर बावनकुळे, एकनाथ शिंदे, विनोद तावडे, प्रकाश मेहता, सुभाष देसाई, विष्णू सावरा आणि विद्या ठाकूर हे मंत्री करणार आहेत. राज्यातल्या त्रेचाळीस हजार सहाशे पासष्ट खेड्यातील पदपथांवरील सीएफएल दिव्यांच्या जागी ऊर्जा बचत करणारे एलईडी दिवे लावण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला आहे. याबाबतच्या योजनेला मान्यता मिळाल्याचं ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलं आहे. एलईडी दिव्यांच्या वापरामुळे साठ टक्क्यांपर्यंत ऊर्जा बचत होऊ शकते असं ते म्हणाले. या योजनेअंतर्गत गावांना नव्वद टक्के अनुदानावर एलईडी दिवे उपलब्ध करून दिले जातील, तर ग्रामपंचायतींनी उर्वरित दहा टक्के खर्च उचलायचा आहे असं त्यांनी सांगितलं. या योजनेसाठीचा खर्च जिल्हा परिषद योजना, खासदार आणि आमदार निधी तसंच इतर योजनांमधून उपलब्ध करून दिला जाईल असंही बावनकुळे म्हणाले. एलईडी दिवे दीर्घकाळ टिकत असल्यानं पैशाची बचत होते, तसंच विजेची सर्वात जास्त मागणी असण्याच्या काळात विजेची मागणी पन्नास टक्क्यांपर्यंत कमी होऊ शकते असं त्यांनी स्पष्ट केलं. मेक इन इंडिया उपक्रमात अमेरिकेतल्या गुंतवणूकदारांचा मोठा सहभाग असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. मुंबईतल्या अमेरिकी वकिलातीनं काल आयोजित केलेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. मुंबईत झालेल्या मेक इन इंडिया सप्ताहात अमेरिकेचा सर्वात मोठा सहभाग होता आणि सुमारे तीस शिष्टमंडळं या कार्यक्रमात सहभागी झाली होती असंही फडणवीस यांनी सांगितलं. भारत आणि अमेरिका यांच्यातील संबंध नेहमीच सौहार्दपूर्ण राहिले असून भविष्यातही हे संबंध अधिकाधिक दृढ होतील असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला. अमेरिकेचे कॉन्सुलेट जनरल थॉमस एल वाजदा यावेळी उपस्थित होते. सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं असल्यानं शेतकरी निश्चितच अडचणीतून बाहेर येईल असा विश्वास पर्यावरण मंत्री आणि औरंगाबाद जिल्ह्याचे पालकमंत्री रामदास कदम यांनी व्यक्त केला. औरंगाबाद जिल्ह्याच्या वैजापूर तालुक्यात जनता दरबार आणि पाणी टंचाई आढावा बैठकीत ते काल बोलत होते. शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेऊन त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न जनता दरबारातून केला जाईल असं कदम म्हणाले. गंगापूर इथंही कदम यांच्या उपस्थितीत जनता दरबार तसंच तालुकास्तरीय टंचाई आढाव्यासंदर्भात बैठक झाली. मराठवाड्यातील शेतकरी आणि जनता दुष्काळ सदृश स्थितीनं होरपळत असताना सरकारी अधिकाऱ्यांनी जनतेच्या प्रश्नांकडे लक्ष द्यावं असं आवाहन कदम यांनी केलं. राज्यातील शेतकऱ्याला सुखी ठेवण्यासाठी निधीची कमतरता भासू देणार नाही. गरज पडल्यास प्रलंबित प्रकल्प पूर्ण करण्यासाठी शासन कर्ज काढेल आणि शेतकऱ्यांना समाधान मिळवून देईल अशी ग्वाही राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी दिली. अहमदनगर जिल्ह्यातल्या जलसंपदा विभागाअंतर्गत प्रलंबित प्रकल्पाच्या कामांसाठी जिल्हा नियोजन भवनात काल आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती, त्यावेळी ते बोलत होते.
पाण्याच्या बचतीसाठी शासन अनेक उपाययोजना करत आहे. जिल्ह्यातील रखडलेले प्रकल्प पूर्ण करण्यासाठी आलेल्या सूचनांवर विचार करण्यात येईल असंही ते म्हणाले. तसंच पुढील वर्षापर्यंत सत्तर ते ऐंशी टक्के विजेचा प्रश्नही मार्गी लागेल असं महाजन म्हणाले. यावेळी जलसंपदा विभागाचे अधिकारी आणि जिल्ह्यातील शेतकरी उपस्थित होते. लोकप्रतिनिधी आणि शासकीय अधिकारी यांच्यात सुसंवादाची आवश्यकता आहे. असा सुसंवाद साधला गेला तर राज्याचा विकास वेगानं होईल असं मत आमदार आणि विधान परिषदेच्या विशेषाधिकार समितीच्या प्रमुख डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी व्यक्त केलं. विधान परिषदेच्या विशेषाधिकार समितीची पुणे विभागस्तरीय बैठक काल पुण्यात झाली, त्यावेळी त्या बोलत होत्या. शासकीय अधिकाऱ्यांकडून माहितीच्या अभावी होणाऱ्या चुका टाळण्यासाठी अशा प्रकारच्या प्रशिक्षणात्मक बैठकांचं आयोजन करण्यात येतं असंही गोऱ्हे म्हणाल्या. जालना जिल्ह्यातील परतूर इथं नुकतंच सर्वरोग निदान आणि उपचार शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराचं जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष राहुल लोणीकर यांच्या हस्ते उद्घाटन झालं. सुमारे दोन हजार आठशे रुग्णांनी या शिबिरात सहभाग नोंदवला होता. यावेळी कर्करोग, हृदयरोग, मेंदूचे विकार, मूत्रपिंड विकार, बालरोग, स्त्रीरोग तसंच कान, नाक, घसा आणि नेत्ररोग यासह विविध रोगांचं निदान करून रुग्णांना औषधांचं वाटप करण्यात आलं. रायगड जिल्ह्यातील पी एन पी या शैक्षणिक संस्थेनं मुरुड समुद्र किनाऱ्यावर वाळूचं शिल्प साकारत सागरी पर्यटनाबाबत जनजागृती अभियान राबवलं. समुद्रात पोहताना कोणती काळजी घ्यावी या आणि इतर आवश्यक माहितीसह फलकही लावण्यात आले होते. गेल्या महिन्यात मुरुड समुद्रात पुण्याच्या आबेदा इनामदार महाविद्यालयाच्या चौदा विद्यार्थ्यांचा बुडून मृत्यू झाला होता. या घटनेला एक महिना पूर्ण झाल्याच्या पार्श्वभूमीवर हे अभियान राबवण्यात आलं. या दुर्घटनेमुळे कोकणातलं सागरी पर्यटन धोक्यात आलेलं नाही, त्यातल्या सौंदर्याचा आनंद घ्या, मात्र नियमांचंही पालन करा असा संदेश या उपक्रमातून देण्यात आला. न्यूझीलंडचा महान फलंदाज आणि माजी क्रिकेट कर्णधार मार्टिन क्रो याचं आज प्रदीर्घ आजारानं निधन झालं. तो गेली अनेक वर्ष कर्करोगानं आजारी होता. आपल्या तेरा वर्षांच्या क्रिकेट कारकिर्दीत क्रो यानं सत्याहत्तर कसोटी आणि एकशे त्रेचाळीस एकदिवसीय क्रिकेट सामन्यात न्यूझीलंडचं प्रतिनिधित्व केलं होतं. कसोटी सामन्यामध्ये क्रो यानं सतरा शतकं झळकावत पाच हजार चारशे चव्वेचाळीस धावा केल्या होत्या. एकोणीसशे ब्याण्णवच्या विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत क्रो यानं न्यूझीलंडचं नेतृत्व केलं होतं. न्यूझीलंड क्रिकेट संघाच्या बांधणीत क्रो याचा महत्त्वाचा वाटा होता. बांगलादेश इथं सुरू असलेल्या आशिया चषक टी ट्वेंटी क्रिकेट स्पर्धेत काल बांगलादेशनं पाकिस्तानचा पराभव करून अंतिम फेरी गाठली. अंतिम फेरीत भारत आणि बांगलादेश यांच्यात लढत होईल. काल अखेरच्या षटकापर्यंत रंगलेल्या सामन्यात बांगलादेशनं पाकिस्तानचा पाच गडी आणि पाच चेंडू राखून पराभव केला. प्रथम फलंदाजी करणाऱ्या पाकिस्ताननं बांगलादेशसमोर विजयासाठी एकशे तीस धावांचं आव्हान ठेवलं होतं. बांगलादेशच्या विजयात सौम्य सरकार आणि मोर्तझा यांचा मोलाचा वाटा ठरला.
आज भारत आणि संयुक्त अरब अमिरातीत सामना होईल. आजच्या सामन्यात अजिंक्य रहाणे, भुवनेश्वर कुमार यांना संधी मिळण्याची शक्यता आहे. एक नजर हवामानावर. मराठवाड्यात काही ठिकाणी तर कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात तुरळक ठिकाणी काल पाऊस झाला. येत्या चोवीस तासांमध्ये उत्तर मध्य महाराष्ट्राच्या काही भागात तर कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भाच्या तुरळक भागात मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. विरोधकांनी केवळ विरोधासाठी विरोध न करता देशाच्या उज्ज्वल भवितव्यासाठी सहकार्य करावं, पंतप्रधानांचं आवाहन. चर्चेदरम्यान संसदेचं पावित्र्य जपावं, पंतप्रधानांचं राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील चर्चेला उत्तर. इशरत जहाँ चकमक प्रकरणी गुजरात पोलिसांविरुद्धची कारवाई रद्द करावी या याचिकेवर येत्या अकरा मार्चला सर्वोच्च न्यायालयात सुनावणी. जम्मू काश्मीरमधल्या त्राल इथं सुरक्षा दलाशी झालेल्या चकमकीत तीन दहशतवाद्यांना कंठस्नान. जागतिक बाजारात तेल दरात झालेली घसरण भारतासाठी वरदान, आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचा अहवाल. राज्यातल्या त्रेचाळीस हजार सहाशे पासष्ट खेड्यांमध्ये सीएफएल दिव्यांच्या जागी ऊर्जा बचत करणारे एलईडी दिवे लावण्याचा निर्णय. आणि आशिया चषक टी ट्वेंटी क्रिकेट स्पर्धेत पाकिस्तानला हरवून यजमान बांगलादेश अंतिम फेरीत दाखल. आता मुकाबला भारताशी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता सह्याद्री वाहिनीवर.